नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? बरे आहात मा? आणि मी मी आज जाड्या तुमचा लाडक्या जपान आहे हा आता. म्हणजे त्या योग नाही, कारण त्याका गाडयेत बसलंय का वॉक वॉक होता. म्हणान तर म्हणाक लागला तुम्हीच जाया, मिया काय येणंय नाही. <clears throat> तर आम्ही चाललो आज वेंगुर्ल्याक आणि ह्यो आमचो वेंगुर्ल्याचो रस्तो म्हणजे तुळसची घाटी. ह्यो आमचो मामा जो गाडी चालयता. आणि तर ह्या बाबला झोपलेला हा आणि आई आणि मिया. तर असा करीत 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 आम्ही आता वेंगुर्ल्याक जातू. उसळपावाची आठवण इली म्हणान. तर आता पोचलो गोरेवाडीक म्हणजे घाटी एकच आणि बरोबर पाऊस सुरू झालो. तशाच पावसासून आपली चलू हो. असा करीत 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 एकदाची वेंगुर्ल्याक पोचलू. तरी पाऊस काय थांबा नाही. आणि ह्यो बंदराचो रोड आणि ह्या दिसता आता झुलता पूल. जा झुलात मी तर चढलेले वरती पण काय झुलाक नाही, पण झुलता पूल आपलं नाव ठेवले आणि ह्या म्हणा झुलता पूल. दिसला दिसला काय तुमका सगळ्यांका? बघून घ्या पाण्यात हा झुलता पूल गेला. आणि असा करीत आम्ही एकदा गजालीपर्यंत जाऊन टेकाचा म्हणापर्यंत हे दोघं जण कसे बघतत हत आमका. आणि तसेच पावसात भिजतत, त्यांका सर्दी बिर्दी जायत तरी पण ते पावसात भिजतत हत तसेच. आणि पोचलो आम्ही आता गजालीकडे. गजाली म्हणजे हॉटेल गजाली, नुसते गजाली नाही, ते गजाली फुकटचे पण नको आमका. हॉटेल गजाली जेवूक गेलेलो, ते जेवणाचे काय आम्ही व्हिडिओ काढूक नाही मी, आपण हे आपले असेच येतानाचे काढलेले आहोत. ही दोघा बघतत हत त्या होडयेक, होडये सोडून ती दोघा जण कोण भिजतत तेंका बघतत हत. <clears throat> आणि पुढे ही होडये जे रापणीचे आहोत आणि हे गाडये ह्या समोरनं हॉटेलच्या. तसंच जेवण आम्ही आता लगेच बाहेर पडलो, गेलो अर्धो तास ह्याच्यातच. तर ह्यो जातानाचो मग तोच रोड पण जातानाचो, कारण येताना आम्ही फास्ट फास्ट गेलो म्हणून म्हटलं जाताना बघूया हळूहळू गावता काय काढू, तर गावलो. कसो वाटलो व्हिडिओ नक्की.